प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे वारंवार अर्ज, विनंत्या, तक्रारी करून तसेच शासकीय कार्यालयांचे उंबरठे झिजवून सुद्धा न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेकडो नागरिकांनी काँग्रेसच्या वतीने आयोजित जनता दरबारात आपली कैफियत, समस्या मांडल्यात. खासदार बळवंतराव वानखडे, माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप, शहराध्यक्ष बबलू शेखावत आदींनी नागरिकांच्या समस्या ऐकून त्या सोडविण्याबाबत संबंधित विभागाकडे पाठपुरावा सुरू केला. सर्वसामान्य गरीब नागरिक, बेरोजगार युवक, शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी तसेच महिला वर्गाने या जनता दरबारात उपस्थित राहून आपल्या समस्या मांडल्या आहेत. खासदार बळवंतराव वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली यशोमतीताई ठाकूर यांच्या गणेरीवाल लेआउट स्थित निवासस्थानी सोमवारी सकाळी 9 वाजता जनता दरबार सुरू झाला. यावेळी वीज वितरण कंपनी, कृषी विभाग, महसूल विभाग, आरोग्य विभागाशी संबंधित अनेक गऱ्हाणे नागरिकांनी मांडल्या आहेत. विशेष म्हणजे अनेक सुशिक्षित बेरोजगार सुद्धा रोजगाराची मागणी घेऊन त्या ठिकाणी आले होते. सरकारकडून देण्यात आलेली आश्वासने फोल ठरत असल्याने निराश झालेल्या नागरिकांनी आपल्या व्यथा खासदार बळवंत वानखडे, ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या समोर मांडल्या आहेत. शिवाय तलाठी पदाची पदभरती आणि इतर विभागातील भरती होत नसल्याने अनेकांच्या पदरी निराशा आली होती. मात्र खासदार वानखडे, यशोमतीताई ठाकूर यांनी त्या ऐकून घेत संबंधित विभागाकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन देत त्यांच्या वेदनांवर फुंकर घातली. माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर यांच्या निवासस्थानी आयोजित जनता दरबाराला प्रचंड प्रतिसाद मिळाला. त्यानंतर दुपारी 12 पासून स्थानिक काँग्रेस भवन येथे खासदार बळवंत वानखडे, यशोमतीताई ठाकूर, बबलू देशमुख, प्राध्यापक वीरेंद्र जगताप आदींच्या उपस्थितीत नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्यात. खासदारांकडून संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून तसेच प्रत्यक्षात पाठपुरावा करण्याचे निर्देश देण्यात आले. आपल्या समस्या घेऊन आलेल्या शेकडो नागरिकांमुळे काँग्रेस भवनाचा परिसर गर्दीने फुलवून गेला होता. गाव माझा न्यूज करिता महादेव नवघरे, अमरावती.